वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संतांच्या उक्तीप्रमाणे वृक्षांचं संवर्धन व लागवड ही आजच्या काळाची गरज आहे. जागतिक तापमान व पर्यावरणाचा होणारा ऱ्हास लक्षात घेऊन कॉम्रेड अरुण म्हस्के, केंद्रीय उपचिटणीस यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने लासलगाव चांदवड उपविभागातर्फे जय जनार्दन अनाथ विद्यार्थी व वृद्ध आश्रम लासलगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. येथील गोशाळेला गायींसाठी चारा व वैरण तसेच विद्यार्थी व वृद्धांसाठी फळांचे आणि बिस्किटाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष दत्तात्रय पुंडे, उपकार्यकारी अभियंता, प्रमुख पाहुणे कॉम्रेड व्ही. डी. धनवटे, उपविभाग प्रमुख, केंद्रीय सल्लागार workers federation comrade S. R. Khatib, राज्य उपाध्यक्ष वर्कर्स फेडरेशन कॉम्रेड पंडितराव कुमावत बापू, राज्य संयुक्त सचिव कॉम्रेड दीपक गांगुर्डे, झोनल सचिव नाशिक झोन कॉम्रेड सतीश पाटील, झोनल अध्यक्ष नाशिक झोन कॉम्रेड महेश कदम, सर्कल सचिव नाशिक सर्कल कॉम्रेड महेश वाळुंज, सर्कल प्रमुख नाशिक सर्कल डॉक्टर सचिन पवार, सर्कल उपप्रमुख नाशिक सर्कल दिलीप गुंजाळ, व्यवस्थापकीय संचालक जय जनार्दन अनाथाश्रम लासलगाव व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच लासलगाव, चांदवड, पिंपळगाव, निफाड उपविभाग, मनमाड विभागीय अध्यक्ष व सचिव, सभासद व पदाधिकारी सदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कॉम्रेड अविनाश वरे, विभागीय सचिव चांदवड यांनी केले. प्रस्तावना कॉम्रेड तेजस खैरनार, शाखा प्रमुख चांदवड उपविभाग यांनी केले. आभार प्रदर्शन कॉम्रेड अभिजित घुगे, सहसचिव चांदवड विभाग यांनी केले.
जिंदाबाद. हम सब एक है. अरे आवाज दो. हम एक है. लाल भोटे की जय. वर्कर्स फेडरेशन जिंदाबाद. कॉमरेड मस्की साहब को लाल सलाम.